हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 मराठी. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
भाजप नगरसेवकाच्या विजयी मिरवणुकीवर अंडाफेक. नगरपरिषद तुमसरच्या निवडणुकीनंतर लागले गालबोट. भंडारा जिल्ह्यातील तुमसर नगरपालिकेचा निवडणूक निकाल घोषित झाल्यानंतर काढण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपाच्या विजयी मिरवणुकीदरम्यान भाजपचे विजयी नगरसेवक पंकज बालपांडे यांनी एका महिलेला मारहाण करीत शिवीगाळ केल्याप्रकरणी काल बालपांडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. मात्र या घटनेचा एक व्हिडिओ आता समोर आला आहे. त्यात भाजपचे नगरसेवक पंकज बालपांडे यांची विजयी रॅली निघालेली असताना प्रभाग क्रमांक 8च्या दुसऱ्या विजयी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या वर्षा लांजेवार यांच्या कुटुंबियांनी अंडे फेकून मारल्यानं हा वाद वाढल्याचं आता समोर आलं आहे. या प्रकरणात आता पंकज बालपांडे यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून वर्षा लांजेवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महायुतीतील दोन्ही पक्ष एकमेकांसमोर भिडल्याचं चित्र तुमसरात रंगलं आहे. भंडाऱ्याच्या तुमसर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून भाजपचे पंकज बालपांडे निवडून आलेत, तर दुसरे नगरसेवक हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्षा लांजेवार निवडून आल्यात. भाजप उमेदवार पंकज बालपांडे यांची विजयी रॅली निघाली असताना वर्षा लांजेवार यांच्या कुटुंबियांनी बालपांडे यांच्या विजयी रॅलीवर अंडे फेकून मारलेत. यातून हा वाद निर्माण झाल्याचं आता उघड झालं आहे. यावर पोलीस स्टेशन तुमसरचे अधिकारी चौकशी करत असून संबंधितांवर कोणती कारवाई करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, राज्य प्रतिनिधी, तुमसर.